परवा परवासाठी उद्या जातो.
न्यायालयात हजर होणार आहे.
हो, का नाही झालं पाहिजे? फडणवीस साहेबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे का? न्यायालयाचा सन्मान करणं गरजेचं आहे. आम्ही खेटायला खंबीर आहे त्यांना, त्याची काय अडचण.
आजची तुमची चर्चा झाली त्यावर तुमचं काय?
आनंद आहे ना आम्हाला. बौद्ध धर्म किंवा बौद्ध बांधव, मुस्लिम बांधव, मराठा बांधव सुधारलेले बघायचे आणि सुधारायचे बघायचे असले तर हीच संधी. अशी गरिबाची लाट नाही येऊ शकत कधी, अशी लाट नाही येऊ शकत कधीच.
छान छान.
या लाटीचं सोनं करण्याचं ज्याला कळतं तो खरा संविधानाला मानतो म्हणायचं किंवा लोकशाहीला मानतो. हे लाटीचं सोनं करून गोरगरिबाचं कल्याण करायचं. पण आम्हाला जसेच हे आंबेडकर साहेब तसेच ते सुद्धा आहेत. आम्ही मात्र सगळ्यांना मानतो. आमची इच्छा आहे एवढ्या वेळेस गोरगरिबाला देऊ लागा, ही तळतळ आहे आमची.
नक्कीच नक्कीच. बरोबर.
हां, ही तळतळ आहे. एकत्र या मुस्लिम, धनगर.